आज वाळवा तालुका बौद्ध कृती समितीच्या वतीनं बिहार येथे जे बुद्धगया, बिहार बुद्धगया येथे जे महाविहार आहे त्या व्यवस्थापन समितीचा जो काही कारभार आहे त्या कारभारातून विहार हे बौद्धांच्या ताब्यात यावं आणि तिथल्या काही विशिष्ट लोकांच्या ते हातात आहे आणि ते मुक्त व्हावं ह्यासाठी हे आजचं आंदोलन आहे. त्यामध्ये विषय असा आहे की जगभरातील आम्हा सर्व बौद्धांचे धार्मिक स्थान असलेल्या बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराचा ताबा आम्हाला मिळावा यासाठी राष्ट्रीय स्तरावर मोठं आंदोलन चालू आहे. अतिशय जगभरातले जे काही बौद्ध भिक्खू आहेत, जे बुद्धिस्ट मॉन्क आहेत, ते आज 10-12 दिवस झालं तिथं आंदोलन करतायत की जे आमचं बुद्धविहार आहे त्या व्यवस्थापन समितीवर फक्त बौद्धांचा अधिकार आहे, त्यासाठी ते मोठ्या कसोशीनं प्रयत्न करतायत, आंदोलन चालू आहे. दुसरं म्हणजे 1949 हा बुद्धगया मंदिर कायदा 1949 या कायद्यामध्ये महाबोधी विहाराला मंदिर म्हणून उल्लेखित करण्यात आलेले आहे. या कायद्यात अशी तरतूद आहे की महाबोधी महाविहारास संपूर्ण व्यवस्थापन पाहण्यासाठी प्रत्येक निर्णय घेण्यासाठी 9 जणांची सदस्यीय समिती आहे आणि त्या 9 जणांच्या सदस्यीय समितीमध्ये 5 हिंदू असतील तर 4 सदस्य बौद्ध असतील आणि या समितीचा अध्यक्षसुद्धा त्यापुढे जाऊन कायदा म्हणतो की जर गया जिल्ह्याचा दंडाधिकारी म्हणजे तिथला कलेक्टर जो जिल्हाधिकारी आहे तो हिंदू असेल तर तो या समितीचा अध्यक्ष होऊ शकणार नाही. सरकार एकूण सदस्यापैकी अध्यक्ष म्हणून हिंदूंचीच निवड करेल. त्यानंतर या कायद्यानुसार समितीची बैठक घेण्यासाठी विहाराबाबत कोणताही निर्णय घेण्यासाठी कमीत कमी सदस्य उपस्थित असणं गरजेचं आहे. समितीवर 5 सदस्य हिंदूच असतात, म्हणजे उरलेले 4 बौद्ध सदस्य नसले तरी विहाराचा प्रत्येक निर्णय घेण्याचा अधिकार हा त्या सदस्यांना लागू होतो. सर्वात मोठे कारण म्हणून जर आम्हाला महाबोधी महाविहाराचा ताबा मिळवायचा असेल तर हा 1949चा जो कायदा आहे ज्याच्यामध्ये 12-13 साली त्याच्यामध्ये संशोधन झालं होतं, तो कायदा पूर्णपणे रद्द व्हावा आणि ज्या विहारावर बौद्धांचं विहार आहे, जे म्हणजे जसं हिंदूंच्या मंदिरावर पुजाऱ्यांचा अधिकार असतो, मशिदीवर मौलानांचा अधिकार असतो, तसं जे बौद्धांचं विहार आहे ते आमच्या बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात पाहिजे, बौद्धांच्या ताब्यात पाहिजे. हे अनेक वर्षापासूनची मागणी आहे आणि त्याला आता राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर एक मोठ्या स्पीडली आंदोलनाचं स्वरूप उग्र स्वरूप धारण होत आहे. त्यामुळं देशभरातून यासाठी उठाव झालेला आहे आणि ते आमचं विहार आम्हाला मिळावं यासाठी आज आम्ही वाळवा तालुका बौद्ध कृती समितीच्या वतीनं इथं धरणे आंदोलन घेतलेलं आहे. त्यासाठी आम्ही सगळे बौद्ध बांधव इथं जमलेलो आहोत आणि अगदी शांततेच्या मार्गानं हे धरणे आंदोलन पार पडत आहे. जय भीम.